मिसाळवाडी परिसरात बिबट्याचा वावर, 5 ते 6 शेळ्या बिबट्याकडून फस्त, नागरिकांमधून भीतीचं वातावरण. राधानगरी तालुक्याच्या पश्चिम भागात विशेषतः मिसाळवाडी, डिगेवाडी, दळवेवाडी, जोंधळेवाडी, कासारवाडी, डुबलवाडी या गावामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून बिबट्याचा वावर असून आतापर्यंत 5 ते 6 शेळ्या ठार मारल्यात. तर सावर्धनपैकी कासारवाडा परिसरात एका कुत्र्यालाही ठार मारल्याची माहिती समोर आली आहे. सध्या ऊस कापणीचे दिवस व मशागतीची काम असल्यामुळे शेती कामं करण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. सध्या लोकवस्तीमध्ये बिबट्या वावरत असल्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होते. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी वन विभागाशी संपर्क साधला असता हा बिबट्या गेल्या आठवड्यापासून परिसरात आहे. त्याला पकडण्यासाठी लवकरच सापळा लावण्यात येईल अशी माहिती वन विभागाने दिली आहे. अधिक माहिती मिळाल्यास वन विभागाशी तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन वन विभागानं केलं आहे.